Bhayandar येथील मोबाईल दुकान फोडून त्यातून सोळा लाख एकाहत्तर हजार तीनशे रुपये किमतीचे मोबाईल चोरी करणाऱ्या आरोपितास चौदा लाख छप्पन हजार तीनशे रुपये मुद्देमालासह दिल्ली येथून अटक करण्यात, तसेच भाईंदर येथून चोरीस गेलेला टाटा एस डंपर चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन चोरी केलेला ट्रक जालना येथून हस्तगत करण्यात गुन्हे शाखा कक्ष एक काशीमिरा यांना यश. दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता ते दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान यातील फिर्यादी नामे श्री चिराग जगदीश अनडा, वय छत्तीस वर्ष, व्यवसाय मोबाईल शॉपी, राहणार सी सहा शून्य चार, Mukund complex, new golden nest road, banana lift हॉटेलच्या मागे, भाईंदर पूर्व, जिल्हा ठाणे, मोबाईल नंबर नऊ शून्य दोन नऊ एक नऊ नऊ सात दोन दोन यांचे जे जे मोबाईल शॉप, एक अप्लेक्स बिल्डिंग, खाऊ गली, स्टेशन रोड, भाईंदर पश्चिम येथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या दुकानाचे पश्चिम भिंतीलगत असलेले लोखंडी ग्रिल व प्लाय तोडून त्यावटे प्रवेश करून सुमारे सोळा लाख एकाहत्तर हजार तीनशे रुपये किमतीचे नवीन मोबाईल फोन्स घरफोडी चोरी केल्याबाबत भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक तीन शून्य ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड संहिता कलम चार पाच चार, चार पाच सात, तीन आठ शून्य प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी आठ पंचेचाळीस वाजता ते दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजताच्या दरम्यान भोलानगर जवळ उत्तन ते भाईंदर पश्चिम येथून फिर्यादी नामे सुरेश त्रिंबक मंजूरकर, वय चौतीस वर्ष, धंदा डंपर चालक, राहणार घर नंबर तीन, गंगाधर शेठ चाळ, गायमुख घोडबंदर रोड, जिल्हा ठाणे, मूळ गाव वर्दरी, पोस्ट जवळुका, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम, मोबाईल नंबर सात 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 सहा आठ आठ सात दोन सात एक यांच्या मालकीचा तीन लाख रुपये किमतीची एक टाटा एस डंपर क्रमांक M H zero four C U nine nine zero seven कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून नेल्याबाबत भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक एक दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे गुन्हे शाखा कक्ष एक काशिमीरा मार्फत समांतर तपास करीत असताना पडताळणी केलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करण्यात आले. त्यातून प्राप्त माहिती तसेच गुप्त बातमीदार यांच्यामार्फत मिळालेल्या माहितीवरून सदरचा गुन्हा करणारा आरोपी फिरोज उर्फ मोनू खान, राहणार बांद्रा पश्चिम हा असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याबाबत तपास करता तो बिजनौर, उत्तर प्रदेश येथे गेला असल्याचे समजल्याने पोलीस पथक रवाना करण्यात आले. तपासादरम्यान आरोपी दिल्ली येथे गेला असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे दिल्ली येथे जाऊन पोलिसांची मदत मिळवून आरोपित नामे फिरोज उर्फ मोनू नईम खान, वय एकोणतीस वर्ष, व्यवसाय बेकार, मूळ राहणार ग्राम अकबराबाद, तहसील नजीबाबाद, बिजनौर, राज्य उत्तर प्रदेश यास ताब्यात घेऊन गुन्ह्यातील चोरी केलेल्या चोवीस मोबाईलपैकी चौदा लाख छप्पन्न हजार तीनशे रुपये किमतीचे बावीस मोबाईल्स हस्तगत करण्यात आले आहेत. तसेच त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्याने नवघर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक एक सहा चार ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य चार पाच सात तीन चार प्रमाणे गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच माननीय वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे ट्रक चोरीच्या गुन्ह्याच्या संदर्भात तपास करता सदर गुन्ह्याच्या घटनास्थळापासून चोरी करणारा इसम सदर ट्रक घेऊन जात असलेल्या भाईंदर ते परभणी मार्गावरील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून तांत्रिक विश्लेषण करून गुन्ह्यातील गेला डंपर क्रमांक M H zero four C U nine nine zero seven हिचा देवाशिष पेट्रोल पंप परभणीपर्यंत शोध घेतला. त्यानंतर सदर परिसरातील वाहन चोरीचे गुन्हे करणाऱ्या आरोपितांची माहिती गोळा केली असता त्यातील आरोपित नामे वैजनाथ लक्ष्मण लांडगे, वय वय सदुसष्ट वर्ष, राहणार साईबाबा नगर, परभणी यांचा संशय आल्याने तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा त्यानेच केल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपी वैजनाथ लक्ष्मण लांडगे याचा शोध घेतला असता त्याचा मोटार अपघात होऊन तो गंभीर जखमी झाल्याने परभणी येथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आरोपित याने सदरचा डंपर हा चंद्रकांत गणपतराव जाधव, राहणार जालना यांना विक्री केल्याचे असून सदरचा डंपर हा हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा कक्ष एक, काशीमिरा येथील पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत गांगुर्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पराज सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक राजू तांबे, सहाय्यक फौजदार संदीप शिंदे, पोलीस हवालदार अविनाश गर्जे, संजय शिंदे, संतोष लांडगे, पुष्पेंद्र थापा, सचिन हुले, सचिन सावंत, विजय गायकवाड, समीर यादव, सुधीर खोत, विकास राजपूत, पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत विस्पुते, सनी सूर्यवंशी, पोलीस शिपाई गौरव बारी, सौरभ इंगळे, धीरज मेंगाणे, सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, सायबर विभाग यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास भाईंदर पोलीस ठाण्यामार्फत करण्यात येत आहे.